कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गेले अनेक वर्ष पूर्णत्वाच्या अपेक्षेत असलेल्या मुंबई गोवा महामार्गावर आता तेरा मार्च रोजी शिमगा साजरा करण्यात येणार आहे. मुंबई गोवा महामार्ग जनाक्रोश समितीनं हा इशारा दिला असून दक्षिण रायगड उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनं शिमगा साजरा करण्याला पाठिंबा दिला आहे.
मुंबई गोवा महामार्ग जन आक्रोश समिती यांच्या आमच्याकडे एक निवेदन आणि प्रस्ताव आलेला आहे, ज्याच्यामध्ये ते तेरा तारखेला मुंबई गोवा महामार्ग याच्यावरती शिमगा साजरा करणार आहात. त्याचं कारण असं आहे की मुंबई गोवा महामार्ग हा असा एक प्रलंबित प्रश्न आणि विषय जो मार्गीच लागत नाहीये. ह्या तेरा तारखेला जो शिमगा साजरा होणार आहे त्याच्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महिला आघाडी, युवा सेना, अंगीकृत संघटना हे सर्व ह्या संघटनेला पूर्ण पाठिंबा देणार आहात. जाहीर पाठिंबा आम्ही जाहीर करतोय. आणि जेव्हा शिवसेना एखाद्या आंदोलन जेव्हा सहभागी होते तर त्याच्या काय प्रतिसाद मिळतो हे महाराष्ट्रात कदाचित सगळ्यांना सांगण्याची गरज नाहीये.